थांबा थांबा.
सितारों की महफिल में गूंजेगा तराना, ये होठों पे आया है दिल का फसाना, अरे दिल ने पुकारा.
नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर हा आहे भव्य lucky draw bhishiचा Part 2. तर पार्ट 1 जर तुम्ही पाहिलेला नसेल तर तुम्ही तो देखील पहा. आणि या व्हिडिओमध्ये देखील खूप सारी मज्जा केलेली आहे महिलांनी आणि खूप सारे असे सोन्या चांदीचे बक्षिसे देखील जिंकलेले आहेत. तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
हात वरती सर्वांचे, सर्वांचे हात वरती, हात वरती सर्वांचे जोरात. तुमचे पण हात वरती. त्याचबरोबर रमेश दादा परळीकर या तिघांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
सितारों की महफिल में गूंजेगा तराना, ये होठों पे आया ये दिल का फसाना, सितारों की महफिल.
Maid Jewellers से जिनको जिनको प्यार है वो सभी हाथ ऊपर करके तालियां बजाए. क्या बात है. एकदा सर्वांसाठी या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहे. धन्यवाद, thank you so much.
कसे आहात सगळेजण? नेकलेस कुणाला भेटेल असं वाटतं? एक तोळ्याचा नेकलेस असा कॉन्फिडन्स कुणाला आहे की बाई मी लय देवपूजा करते, नवऱ्याला उठून सकाळी लवकर स्वयंपाक देते, उपवास करते, देवावरती माझी लई श्रद्धा आहे, देव एक तोळ्याचा नेकलेस माझ्याच गळ्यात टाकेल, असं किती जणींना वाटतं? किती जणींना वाटतं? कॉन्फिडन्स किती जणींना? हात वरती करा. नाही नाही, बाकी मग सगळ्यांनी हात वरती केल्यास होई नाही, सगळ्यांना नेकलेस द्यायला लागेल. पण त्यांना माहिती नाही का आपल्याला नाही भेटणार. हे बघा, ज्यांना ज्यांना वाटतंय ना मला भेटणार नाही, कारण संख्या त्यांची जास्त आहे. वहिनी आता फोटो काढून ठेवा, हात वरती करा बरं, कुणाला कोणाला वाटतं भेटणार? हा, एवढे जण आहेत ना, बस. ज्यांनी हात खाली ठेवलाय ना त्यांनाच भेटणार, कारण ते हावऱ्या नाहीयेत.
खर तर कार्यक्रम सुरू होणार आहे, गेम सुरू होणार आहेत. बक्षीस 160 बक्षीस या सुवर्ण संचय योजनेच्या माध्यमातून दीपकजी मेड यांच्याकडून दिले जातात. ऍक्च्युली मेड परिवाराकडून दिले जातात. आणि दीपकजी, तुमचा परिवार, आई वडील, तुमच्या सौ, तुमचे भाऊ एवढा नाही आता. तुम्ही लावलेलं रोपट आज वटवृक्ष झालंय आणि त्याचं जिवंत आणि ज्वलंत उदाहरण हे आपल्या समोर आज बसलेलं आहे. खरं तर समाजकारण करण्यासाठी राजकारण करावं लागतं किंवा राजकारण करण्यासाठी समाजकारण करायला लागतं. जनतेची सेवा करायची म्हणलं तर दोन्हीपैकी एक काहीतरी करायला लागतं. विचार करा, आज आपल्याकडे भिशा किती आहेत? म्हणजे सुवर्णसंचय योजनेच्या मेंबर 2000. 2000 लोकांना 2-2 हजार रुपये दरवर्षी द्यायचे. म्हणजे दीपकजी, न कळत तुम्ही या गोरगरीब जनतेची, आणि भिशी लई मोठी लोक लावत नाहीत. मी गरीब आहे, माझ्या 2 भिशा आहेत. मोठी लोक भिशी जास्त लावत नाहीत, ते डायरेक्ट जातात, सोनं घेतात. पण माझ्या माता माऊली घरकाम करून, दुसरीकडे काम करून, जॉब करून एक एक ग्राम सोनं घेण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामध्ये खारीचा वाटा मोठा भाऊ किंवा घरातला एक मोठा व्यक्ती म्हणून पालकत्व तुम्ही घेतलेलं आहे. आता तुम्ही मेड ज्वेलर्सचे जे सुवर्ण संचय योजना आहे ना, त्याचे पालकमंत्री तुम्ही आहेत. आणि विचार करा, मला तर माझं, मी थोडा गणितामध्ये कच्चा आहे. 2000 भागिले गुणिले 2000 किती होतात? 20 लाख, 40 लाख, 40 लाख होतात ना, बरोबर ना? त्याच्यानंतर ना हे एक तोळ्याचा नेकलेस म्हणजे 1 लाख रुपये, बाकीचे 160 बक्षीस आहेत त्याचे पैसे वेगळे. मध्ये ओरिजिनल सोन्याच्या 24 कॅरेटच्या रिंग पण आहेत आपल्या, पिळ्याची अंगठी, प्युअर सोनं, असे गिफ्ट आहेत. सोनं चांदी, सोनं आणि चांदी याचेच गिफ्ट आहेत सगळे. याचे कमीत कमी 10 लाख रुपये. म्हणजे सर तुम्ही अर्धा कोटी तर यांनाच वाटताय, तुम्ही कमवताय किती? तुम्हाला जर दीपकजी मेड यांची सुवर्ण संचय योजना आवडत असेल तर एकदा हात वरती करून त्यांच्या परिवारासाठी सगळ्यांनी हात वर टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
ए भाऊजी रमेश परळीकर यांचा कार्यक्रम एक नंबर.
हात वर, हात वर,
हा भाऊजी रमेश परळीकर यांचा कार्यक्रम एक नंबर. पाहून सगळ्यांना वाटतंय बरं, पाहून सगळ्यांना वाटतंय बरं.
सगळ्यांच्या हात वर.
पुन्हा एकदा आपला home minister, पुन्हा एकदा आपला home minister.
टाळ्या एवढ्यासाठी आहेत, यांचं नाव पूजा आहे म्हणून नाही, वहिनीचा उखाणा ऐकायचा. हा वहिनी, बया वहिनी लाजली. हा, त्याला हात लावू नका वहिनी, करंट वर आहे, शॉक लागतोय. हा.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, कुणालरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा?
अगो बया बया, वाजवा टाळ्या वहिनींसाठी. हा हा वहिनी.
रोहिणी राकेश गायकवाड.
आणि उखाणा?
हळदी कुंकाच्या दोन वाट्या सासर मायची खून, राकेशजींनी दिला मला सौभाग्याची. असं.
असं काहीतरी आहे, असं वहिनींचं म्हणणं आहे की असं काहीतरी आहे. हा परत घ्या, मी आणतो व्यवस्थित. वहिनी काय टेन्शन आहे? काय लोन बिन कुठलं भरायचं, हप्ता बिप्ता?
नाही नाही.
काय घरी भांडण चाललंय?
नाही.
मिस्टरांबरोबर काय किरकिरी?
नाही, ते रोजचंच असतं.
अगो बया. काढा एक चिठ्ठी काढा. आणि दीपकजी काय 12 नंबरचं पहिलं बक्षीस काय? तुमच्या वहिनी हाताने मिक्स करा, कुणाची काढायची ती काढा, काय प्रॉब्लेम नाही. 12 नंबरचं काय बक्षीस आहे आपलं? त्याच्यावरती बघा, चांदीचा प्याला आहे, चांदीचा ग्लास आहे. थांबा एक मिनिट, चांदीचा ग्लास आहे हा किती ग्रामचा आहे? 20 ग्रामचा, म्हणजे 2 तोळ्याचा चांदीचा ग्लास आहे. तो चांदीचा ग्लास पण घेऊन या. हा काढा काढा चिठ्ठी द्या दीपक. आणि आराध्या गणेश कावडे वहिनी, क्या बात है, या वहिनी या.
आपला home minister पुन्हा एकदा.
Thank you वहिनी. तुम्हाला आभार मानायचे तर गणपती बाप्पांचे मानाच, पण त्या वहिनींचे सुद्धा माना. आणि लक्षात ठेवा, हे बक्षीस असे जर बक्षीस असले कार्यक्रमामध्ये तर आयोजकच चिठ्ठ्या काढतात, पण दीपकजींचं पहिल्यापासून, मी पहिला कार्यक्रम दीपकजींचा केला होता त्यावेळेसपासून दीपकजींचे कार्यक्रम सुरूच आहेत. तरी त्यांनी पहिल्या कार्यक्रमात सुद्धा जे कुणी महिला, ज्यांना कोणाला महिलांना चिठ्ठी काढायची आहे त्यांना ते संधी देतात की या तुमच्या हाताने चिठ्ठी काढू. त्यांनी मला सांगितलं स्टेजवरती कुणालाही बोलवा, मी त्या वहिनींना बोलवले, त्यांनी चिठ्ठी काढली. एकदा जोरात टाळ्या, चांदीचा ग्लास वहिनींसाठी जातोय. या वहिनी द्या.
याद आ रहा है तेरा प्यार.
कळालं? तळ्यात म्हणजे पुढे, मळ्यात म्हणजे माटीमागे. चला रेडी? तळ्यात दोन्ही पाय फक्त एकदाच टाकायचा. चला मळ्यात, तळ्यात, दोन्ही पाय वहिनी, दोन्ही पाय एकदाच. हा चला मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात.
काय झालं वहिनी, काय झालं?
लास्टच माझं थोडं फिसकलं.
फिसकलं का वहिनी तुमचं?
त्यांच्यामुळे मी कन्फ्युज झाले.
या बुवाबला जाऊ का अशी? हे बघा वहिनीच तळ्यात मळ्यात, मी तळ्यात म्हणलं वहिनी मागचा उचलत्यात, मी तळ्यात म्हणलं वहिनी मागचा उचलत्यात, मी मळ्यात म्हणलं की वहिनी पुढचा उचलत्यात. रातभर बोंबल तुझ्या बापाला उठवत नाही. हा चला वहिनी, आता आहे चांदीचा करंडा आणि तो तब्बल 50 ग्रॅम म्हणजे 5 तोळ्याचा चांदीचा करंडा आहे. वहिनी चिठ्ठ्या मिक्स करा. हा, आणि एक चिठ्ठी काढून घेऊन या इकडे.
माधुरी दिनेश जाधव.
माधुरी दिनेश जाधव आहेत का? जर असतील तर वहिनी तुम्ही आहेत का? क्या बात आहे. म्हणून पल्लवी वहिनीसाठी जोरात टाळ्या वाजवा. वहिनी द्या तो करंडा त्यांना. Thank you. आता वहिनी तो करंडा वहिनींकडे द्या. सुंदर अशी 1 ग्राम सोन्याची नथ, आता ती कुणाला बघूया, द्या त्यांच्याकडे द्या. हा घेऊन या, काय प्रॉब्लेम नाही. करा तुमच्या मनावरती वहिनी. आणि शेजारणीची चिठ्ठी काढा. पद्माकर आदनामे. वहिनी तुम्ही आहेत का? या वहिनी सोन्याची नथ, क्या बात आहे.
आपल्या कार्डच्या मागे कोणाचे राहिले असेल तर टाकून घ्या.
आणि ते सुद्धा 1 ग्रामची ओरिजिनल सोन्याची वहिनी नथ.
चांगलं वाटतंय.
किती आहेत भिसे?
दोन.
2. क्या बात आहे. 2 मध्ये 1 लागलं. ऍडव्होकेट वहिनी तुमच्या 5 आहेत, एक तरी लागेलच, काळजी करू नका. हा, ही सुंदर अशी सोन्याची नथ वहिनीला जाते 1 ग्रामची.
भाऊजी रमेश परळीकर त्यांचा कार्यक्रम एक नंबर पाहून.
आता काय करायचं तुम्हाला, तुमच्या हातामधला फुगा स्वतःचा वाचवायचा आणि दुसऱ्याचा फोडायचा. रस्सीच्या पुढे इकडे आलात की तुम्ही आउट होणार. रस्सीच्या पुढे कुणी यायचं नाही. एका हाताने वाचवायचा आणि एका हाताने फोडायचा, पण हातानेच. पिन पिन काढू नका, कोणाच्या डोसक्यात घालताल. चला रेडी. यामध्ये गणेश 1 2 3 घ्या म्युझिक. चला फोडा फोडा सगळ्यांनी म्युझिक वाजवायला फोडायचे. फोडा फोडा फोडा.
तुझ्या रूपाचं, तुझ्या रूपाचं, तुझ्या रूपाचं चांदणं पडलंय न मला भिजू द्या, माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या.
फोडा फोडा. हा बसा बसा खाली या. एक चिठ्ठी घेऊन इकडे या, माझ्याकडे या. एक चिठ्ठी घेऊन दे इकडे. 2 ग्राम सोन्याची रिंग आहे, ती आपण देणार आहोत. मारे मारे आहेत का कुणी? मारे. सुंदर अशी ही सोन्याची 2 ग्रामची रिंग
त्यांचा कार्यक्रम एक नंबर पाहून सगळ्यांना वाटतंय बरं, पाहून सगळ्यांना वाटतंय बरं.
द्या. या ना फोटोसाठी या.
पुन्हा एकदा. Thank you, thank you. सुंदर अशी 70 ग्रामची 7 तोळ्याची समई तुम्हाला लागली आहे, काय सांगाल? हा? आज या इकडे. कहाँ से हो आप?
गुजरात.
गुजरात. परिवार तिथपर्यंत पोहोचलाय. खरोखर दीपकजीच्या कामाला सल्यूट आहे. एकदा जोरात टाळ्या दीपकजीसाठी झाल्या पाहिजेत. आपको अभी कैसा लग रहा है? आपको ये मिल रहा है चांदी का है.
बाद मिला है ये फर्स्ट गेम.
2 साल के बाद. सफर का फल मीठा होता है. या वर्षी नाही लागलं, पुढच्या वर्षी लागल. जिद्द ठेवा की एक तोळ्याचा हार मलाच मिळणार, त्याच वेळेस मिळणार, लक्षात ठेवा. द्या यांना बक्षीस. धन्यवाद. जाओ भाभी आप.
तर कसं काय मंडळी, मज्जा येते आहे की नाही व्हिडिओ पाहायला? तर बघा, इथल्या ज्या महिला आहेत त्या खूप छान एन्जॉय करता आहेत. मस्त वेगवेगळे गेम होत आहेत, डान्स होत आहेत. तर याच पुढे आता येणारा जो पार्ट आहे तो पाहायला देखील विसरू नका. त्यामध्ये तुम्हाला कळेल की कुणाला भेटली पैठणी आणि त्यानंतर कुणाला भेटला 1 तोळ्याचा सोन्याचा नेकलेस. तर येणारा व्हिडिओ देखील नक्कीच पहा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आतापर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. बाय.